इंगळी तालुका हुक्केरी येथे श्रीराम सेनेच्या गोरक्षक कार्यकर्त्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज गुरुवारी सकाळी श्रीराम सेनेने राणी चन्नम्मा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष प्रमोद मुतालिक यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शन करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! गो माता की जय! कित्तूर राणी चन्नम्मा महाराज की जय! ಬೇಕೇ ಬೇಕು! ಬೇಕೇ ಬೇಕು!
सेनेने हल्लेखोरांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. या मोर्चामुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
डॉक्टर आंबेडकर ಸಂವಿಧಾನದಲ್ಲೇ ಬರೆದಿದ್ದಾರೆ. 48ನೇ ವಿಧಿ ಏನ್ ಹೇಳುತ್ತೆ? ಯಾವುದು ಕೃಷಿಗೆ, ಒಕ್ಕಲತನಕ್ಕೆ ಯಾವುದು ಇವತ್ತು ಬೇಕಾಗತ್ತೆ, ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ಗೆ ಬೇಕಾದಂತ ಎಲ್ಲಾ ಪ್ರಾಣಿಗಳ ರಕ್ಷಣೆ ಎಲ್ಲರ ಹೊಣೆ ಅಂತನ್ನುವಂಥದ್ದು ಡಾಕ್ಟರ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವತ್ತೇ ಬರೆದು ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಸೊ ಕೃಷಿಗೆ ಇವತ್ತು ಒಂದು ಎತ್ತು, ಒಂದು ಆಕಳು, ಒಂದು ಹೋರಿ ತಗೊಳ್ಬೇಕಾದ್ರೆ ರೈತನ ಕಣ್ಣೀರು ಬರ್ತಾ ಇದೆ. ಲಕ್ಷಗಟ್ಟಲೆ ಇವತ್ತು ವ್ಯಾಪಾರ ವ್ಯವಹಾರ ಆಗ್ತಾ ಇರೋದು, ಬಡ ರೈತ ಅದನ್ನು ತಗೊಳಕ್ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ.
गोरक्षकांना ज्या झाडाला बांधून बेदम मारण्यात आलं, ಯಾವ ಗೋರಕ್ಷಕರಿಗೆ ಗಿಡಕ್ಕೆ ಕಟ್ಟಿ ಅಮಾನುಷ ತರೆಯಿಂದ ಹೊಡೆದಿದ್ದಾರೆ, ಎಲ್ಲರನ್ನೂ ಬಂಧಿಸಬೇಕೆಂದು ಇವತ್ತು ಶ್ರೀರಾಮ ಸೇನೆ ವತಿಯಿಂದ ಇಂಗಳಿ ಚಲೋ ಕರೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಿದೆ.
आम्ही हिंदू समाज या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि ज्या भडव्यांनी ज्या आमच्या या युवकांना जे मारहाण केले आहे त्यांच्यात कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी आमची इच्छा आहे.
मोर्चानंतर चलो इंगळी आंदोलनाची घोषणा करण्यात आली होती. मात्र कायदा सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर DCP Rohan Jagdish यांच्या नेतृत्वाखाली प्रमोद मुतालिक यांच्यासह काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले.